श्री सिध्देश्वर लीलामृत अध्याय 10वा. श्री गणेशाय नमा. आता नमो सिद्धेश्वराशी, तू चराचर व्यापिलेसी, अवतार घेतला धोत्र्याशी लोका कारणे. तुझी काय वर्णावी लीला, तुझ्या मौन व्रत धारणेला, चोहीकडे तुझा गलबला, नवसाला पावतो म्हणून. निपुत्रिकाला पुत्र होती, दर्शन घेऊन ती आनंदती, येथे दुःख निवारले जाती, काही येथेच राहती चरणावर. तू ज्यांचा ज्यांचा होशी, तयांशी सर्व काही देशी, साह्यार्थ त्यांच्या कार्याशी, म्हणून धावतो तुझकडे. नवव्या अध्यायी कथन, संतुसास दिले अभयदान, तोंगलबाई आली शरण, वंश त्याचा चालू असे. सदाशिव कादी अन्व्याचा, भोपळा मागितला माळणीचा, अनुभव तियाला आला साचा, जी शरणा आली तुझ. बौद्धाची रंगूबाई भाटीन, तिला कपडे देई वाटून, अन्नवस्त्र झोळीत टाकून, जातीभेद नसे. श्रोते आता व्हावे सावधान, जे जे मी करीतो कथन, ते सर्व सत्य असे जाण, म्हणून कथितो तुम्हासी. जाणू आता भिका आप्पा कोष्टी, जो संसारात नेहमी कष्टी, समर्थांची कृपा दृष्टी, जो सुखी झाला. मेटकर ज्याचे आडनाव, वस्तीस असे बोरगाव, व्यापार करी गावोगाव, जो व्यापारी कपड्यांचा, बोरगाव सिल्लोड तालुका, व्यवहार ज्याचा निका, कपड्यांचा रंग असे पक्का, व्यापार कापडाचा करी. औरंगाबाद ज्याचा जिल्हा, बाजाराचा लांब लांब पल्ला, जीवनात दोघांचा सल्ला, संसारात दुःखी असे. पारूबाई जयाची भार्या, शोभणारी कोणत्या कार्या, जशी का भारतीय आर्या, संसारी सुख नसे. जानू आप्पा लिंगायत धर्मी, नेहमी आचारी देवधर्मी, धनांची नसे कधी गुर्मी, गावचे लोक त्यास मानित. नित्य सोमवार व प्रदोष, जाण्या शरीराचे त्रिदोष, वागणे जयाचे निर्दोष, धर्मांचे नियम पाळी जो. आधीच पारूबाई सुंदरी, लुगडे जियेचे भरजरी, सुवर्ण दागिने अंगावरी, वरचे वरी खुलून दिशे. व्रतवैकल्य करी अहोरात्र, उपवासांची करी शिवरात्र, दानास्तव येती सतपात्र, पारूबाई दान देई. कधी कधी येई पांथस्थ, जिचा जीव होई अस्वस्थ, मदत करण्यापुढे हस्त, पारू धार्मिक वृत्तीची. जानू आप्पांचा लिंगायत पंथ, सकाळीच पूजा विधी संत, मग शिवलीलामृत ग्रंथ, उभयता धार्मिक वृत्तीचे. तदनंतर घ्यावी विश्रांती, घरची आहेच श्रीमंती, घरी कोण लावणार पंती.
पारूला लागली काळजी, काय करायची ही संपत्ती, कशी ओढवेली ही आपत्ती, होणार नाही का पुत्रप्राप्ती. पारू खंगत चालली, उद्या जाणे जळगाव सपकाळ, जरी होईल संध्याकाळ, संताशी भेटू थोडा काळ. जानुबाच्या मनी आले, सिद्धेश्वर महान शक्ती, उभयता करू त्यांची भक्ती, ज्यामुळे होईल फलप्राप्ती. जानुबाला लागली आस, समर्थांचे घेऊन दर्शन, संकट करील निवारण. सिद्धेश्वर संत दयाधन, आता धोत्रा जाऊ. येडुबा जानुबाचा चाकर, जो त्यांच्या घरचा वयस्कर, तिथेच खाई मीठ भाकर. जानू आप्पा धोत्र्यास आले, मंदिराजवळ होता आड, समोर वडाचे मोठे झाड, आडाचे पाणी अति गोड, हातपाय तेथे धुतले. महाराज होते ध्यानस्थ, बरेच आले होते पांथस्थ, सर्व झाले आसनस्थ. जानू आप्पा श्री समोर, कधी कधी चिलीम ओढावी, धुरांची वलये सोडावी, कधी चिलीम खाली पडावी. पारूबाई श्री समोर, समर्थासमोर गारगोटी, बाजूस नैवेद्य तूपरोटी, जवळ पेटलेली शेकोटी. महाराज ध्यानस्थ. आला दिवस तसाच गेला, समर्थ छिद्रपाडी गारीला, पहाटेच गेले स्नानाला, भक्त जमला बराच. पारू आली समर्था शरण, धरले सिद्धेश्वर चरण, उपोषण करिला मरण. कौल दे म्हणाली पारूबाई, म्हणे सिद्धेश्वरा, तू साक्षात जगदीश्वरा, करुणा करा कृपा सागरा, शरणाले तुझ लागी. संध्याकाळची झाली वेळ, भजनास मंडळी जमली, मंदिरी सांजवात लागली. पारू चरण धरी श्रींचे, श्री पारूस पाहून हसले, बत्तासा सरकाळे फेकले, भस्मांगावर टाकले, श्री झाले प्रसन्न. भक्त म्हणे जानुबा उठा, सोडा समर्थांचा उंबरठा, कालचा धरला होता तिठा. श्री समर्थ प्रसन्न झाले, जानुबाचा तेथेच मुक्काम, उभयंता आले सकाम, श्री कृपा प्रसादे झाले काम. नैवेद्य दाखविला समर्थाशी, श्री नैवेद्यास साखर भात, पारूचा स्वयंपाकात हात, संत नाम स्मरण मुखात. नैवेद्य दाखविला समर्थाशी, पारूने रक्षा लावली भाळी, गाडी जुंपू उद्या सकाळी, मज प्रसन्नला वनमाळी, हलके हलके वाटते मज. पारूबाईस लागले डोहाळे, अनेक बांधले झोपाळे, पुरविण्या तिचे सोहळे. जानू आप्पा आनंदला, एकीने घातली पारूस चोळी, म्हणे प्रसन्नला चंद्रमोळी. एक म्हणे पारू माझी भोळी, पारू प्रसूत झाली, पारूस पुत्र रत्न झाले. जानू आप्पा ती आनंदले, समर्थाच्या प्रसादे जन्मले, नाव ठेविले भिका आप्पा. भिका आप्पास घेऊन आले, संतचरणावर ठेविले, धोत्रा मुक्कामास राहिले.
गजर चाले संतांचा, गावात पेटविला दिंडोरा. उद्या आहे भंडारा, उद्या आहे हो भंडारा. पारू म्हणे नको कोंड मारा, सर्वांना जेवू घाला. बेत केला शिरा अन पुरी, जो सर्व गाव जेवून उरी. जेथे अन्नपूर्णा वास करी, श्रीस नैवेद्य दाखविला. मस्तक संतपदी जोडिले, संत आज्ञेने धोत्रा सोडिले. पारूस जळगावी धाडले, आप्पा आले बोरगावी. पारू भिकाचा लाड करी, वंशाचा दीपक आहे खरी. त्यास आळवी वरच्यावरी, पारूस पुत्र झाला. पारूबाई पुन्हा गरोदरी, कन्या जन्मली तया उदरी. समर्थ कृपा आम्हावरी, शारदा नाव ठेविले. जानू आप्पाचे घरचे सुख, नसे घरी कोणतेच दुःख. पुत्राचे पाहुनिया मुख, मनी वाटे संतोष. भिका आप्पा आता मोठा झाला, नवऱ्या मुलीचा नाही तोटा, पैशांचा भरपूर साठा. सोनाबाई सांगून आली, जानू आप्पा कार्यात निमग्न, पारूबाई गृहात मग्न. भिकाचे झाले सोनूशी लग्न, घरात मंगल झाले. समर्थ दर्शना वधूवर, जानू आप्पाच त्यांच्याबरोबर. त्यांचेवर कृपेचा पाझर, संत चरणावर मस्तक असे. भिका श्री दर्शना घाली खेटे, दर पौर्णिमेस संतास भेटे. जरी संसाराची असे रेटे, भिका धोत्र्यास येत असे. जळगावी मंगल कार्या, सोबत घ्यावी सोनू भार्या, ज्याशिवाय नाही अनिवार्या. येडूस सांगितले, येडूने गाडी सजविली. निघण्याची वेळ ठरली, सकाळीच वेळ सांगितली. येडू लागला कामाला, भिका मागे कामाचा व्याप, संसाराचा नको हा ताप. भिका आप्पास झाला संताप, संतास भेटून जाऊ म्हणाला. निघताना दिवस कल्ला, कामाच्या व्यापात तो भुलला. त्याच्या मनी उद्वेग सल्ला, सुरू झाला प्रवास. अंधारात गाठले सारोळ, आता जाऊ जळगाव सपकाळ. येडुबा गाडी हाक सरळ, उदयिक श्री दर्शना. बैलाच्या गळी घागरमाळ, रात्री गाडी चाले रानोमाळ. मध्येच दिसली दीपमाळ, गाव आले असे भासे. ओलांडले नदीचे पात्र, जळगाव आहे दूर मात्र. आता बरीच झाली रात्र, भिका येडूस विचारी. सोबत भिका आप्पाची दारा, अंगावर दागिन्याचा भारा. एकत्र करू दागिना सारा, भिकाच्या मनी भय वाटे. गाडीत आहे लग्नाचा बस्ता, येडूस म्हणे तो नाही सस्ता, अवघड वाटतो हा रस्ता. भिका आप्पा भ्यालासे, गाडी वाटेत उभी केली. जोखीम वस्तू एकत्र केली, जी एकाच पोत्यात भरली. बांधली गाडी धुऱ्यास, धुरकऱ्याचे लक्ष पोत्यात, येऊ नये आपण गोत्यात. भुकेल्यांचे लक्ष रोट्यात, ज्यात रोकडा रुपये 500. गाडी गेली आणव्याच्या पुढे, लक्ष नाही केव्हा काय घडे. धुऱ्याचे पोते रस्त्यात पडे, जोखीम पडली खाली.
धुऱ्यावरचे पोते दिसेना, अंधारात काही समजेना, आता काय करावे कळेना, जीव झाला धस्स. मनी आठवला सिद्धेश्वर, जो साक्षात परमेश्वर, संत दर्शना नाही अवसर. भिकाच्या मनी आले, गाडी लावली एका बाजूला, येडूबा आल्या मार्गे फिरला, धोपट रस्ता त्याने धरला, पोत्याला लागला पाहू, पोत्याचा लागला नाही पत्ता, आहे सर्व ईश्वरी सत्ता, कसे हे घडले अवचिता. भिका म्हणे मी चुकलो. भिका म्हणे आधी श्री दर्शना, मग जळगावचे कारण, सरळ आलो विनाकारण, अवचित हे घडले. येडूबा फिरला गाडीकडे, ज्या शोधिले चोहीकडे, कोठेच दिसेना गाठोडे, चूक भिकाची झाली. रस्त्यात येडूबा हाका आली, तुझे पोते पडले का खाली? याचा भिका आप्पा हे माली, त्याजला नेऊन दे. एक आला होता म्हातारा, त्यानेच दिला हा पसारा. जो दिशे धिप्पाड उंचपुरा, तो झाला अदृश्य. तेव्हा लागले माझे नेत्र, प्रकाश पडला सर्वत्र, ढिले पडले माझे गात्र. येडूबा मनी घाबरला. डोई येडूबाने पोते आणले, भिका आप्पाने ते पाहिले, हे सिद्धेश्वर सूत्र जाणले. चुकले भिका आप्पाचे, आप्पाने जळगाव सोडले, त्याला सरळ जाणे नडले, सिद्धेश्वरास हात जोडले. भिका आप्पा धोत्र्यास. गाडी सकाळी गाडी आली धोत्र्याला, समर्थांचे चरण नेत्राला, आज मुक्काम करू क्षेत्राला. भिकाचरणी संतांच्या समर्थांची करुणा भाकली, क्षमा करावी वाट चुकली, सिद्धेश्वराची मूर्ती हसली. भिकाच्या मनी पश्चाताप. आधी बोललो दर्शन घेऊ, नंतर जळगावी जाऊ, संकटी आपण आले धावू, श्रम घेतले माझ्यासाठी, श्री समर्था मी आहे अभागी, माझ्यासाठी श्रमला योगी, भिका तुला काहीच न मागी, सिद्धेश्वरा शरण आलो तुझ. भिका आप्पा सुत शंकर, श्री दर्शना येई निरंतर, येई कधी कधी मासानंतर, साजरी करी श्री पुण्यतिथी. श्री सिद्धेश्वर लीलामृत सदा भाविक परिसोत, यशोदा सुत विरचित. इति दशमोऽध्याय समाप्त समाप्त.